नमस्कार, रंग कलाकार या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. बिग बॉसच्या घरात होणार प्रसिद्ध मराठी अभिनेत्याची wild card entry. Bigg Boss मराठीचा नवा सीझन प्रेक्षकांचं पुरेपूर मनोरंजन करत आहे. यंदाच्या सीझनमध्ये पहिल्या दिवसापासूनच अनेक सरप्राईज चाहत्यांना मिळत आहेत. सेलिब्रिटी बरोबरच रील स्टार आणि काही नवे चेहरे देखील यंदा बिग बॉसच्या घरात पाहायला मिळाले. रोज नवे ट्विस्ट आणि नवी समीकरणं पाहायला मिळत असताना आता बिग बॉसच्या घरात आणखीन एका मराठी अभिनेत्याची एंट्री होणार असल्याचं चर्चा रंगल्या आहेत. खुद्द अभिनेत्यानेच याबाबत हिंट दिली आहे. बिग बॉस मराठीच्या घरातील निक्की तांबोळी आणि छोटा पुढारी घनश्याम दरवडे यांचा एक व्हिडिओ समोर आला आहे. या व्हिडिओत निक्की घनश्यामला किस करताना दिसत आहे. हा व्हिडिओ पाहून नेटकऱ्यांनी मिश्र प्रतिक्रिया दिल्या आहेत. एका चाहत्याने या व्हिडिओवर आणखीन काय काय बघावं लागणार आहे अशी कमेंट केली आहे. या कमेंटला मराठी अभिनेत्याने रिप्लाय करत कदाचित मलाही बघावं लागेल असं म्हटलं आहे. हा अभिनेता म्हणजे पुष्कर जोग आहे. त्याच्या या कमेंटमुळे तो बिग बॉसच्या घरात वाईल्ड कार्ड एंट्री घेणार असल्याचं चर्चा रंगल्या आहेत. बिग बॉस मराठीच्या पहिल्या सीझनमध्ये पुष्कर जोग सहभागी झाला होता. या दरम्यान पहिल्या आठवड्यात धनंजय नॉमिनेट झाला. या आठवड्यात मात्र तो सेफ आहे. पण निकी मात्र या आठवड्यात नॉमिनेट झाली आहे. निकी बरोबर योगिता चव्हाण, पॅडी कांबळे, सूरज चव्हाण, निखिल दामले, घनश्याम दरवडे हे सदस्य नॉमिनेट आहेत. आपल्याला बिग बॉस मराठीची ही अपडेट कशी वाटली हे आम्हाला कमेंटद्वारे नक्कीच कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओंसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओंना लाईक करा. धन्यवाद.